तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गाईज, आज आम्ही चाललो उल्हासनगरला गणपतींचा म- सजावटचं सामान आणायला. चला तुम्ही जॉईन राहा. टिकली पण लावली नाही बघा, कारण कारण कलरचं काम चालू आहे, सगळा पसारा पण. तर चला लवकर निघतो आपण, कारण की ट्रॉफिक झाली वाट लागेल. चला मग भेटू पुढं. तर गाईज बघा, कलरचं काम चालू करा. चला निघू आपण आता.
मम्मी टाकून घ्या आपल्याला दोन.
काय जरा तू
काय जा घे तू, मी कला घेऊ.
इथं घे.
त्यावेळी
काय आम्हाला आहे
जा.
चला मग निघतो आम्ही.
गाडी चालवायची, गाडी चालवायची आम्हाला तू
चला पटकन.
लवकर जा ना.
त्या प्लेचं असतं काय त्या?
लेला टाकले.
हा बिर्ला कोण जायचं बिर्लाला?
तुला तुझा आहे.
गाईज, आता आम्ही पोहोचलो कल्याणला. सगळीकडून कॉमन गोष्ट म्हणजे ट्रॉफिक, लास्ट ट्रॉफिक लागले. पाठीमागं पण बघा आणखी काय काय म्हणजे सिग्नलचा काहीतरी विषय आहे वाटतं. चला बघू किती टाइम लागतो पोहोचायला. पाच वाजायच्या आधी आपल्याला घरी यायचं आहे. बिग बॉस कल्याणचा बिग बॉस. गाईज, परत एकदा ट्रॉफिक लागले.
जा रे.
काय बोलायचं आता आहे ना.
श्री छत्रपती शिवाजी महाराज.
भारी गेले ना त्याने.
कोण का शिडीला होता का तू? कसं पडला फक्त.
चला गाईज, आताच पोहोचलो उल्हासनगरला. जाम ट्रॉफिक आहे, येऊ नका तुम्ही, आम्ही पण येणार नाही परत. आणि आता आम्ही गाडी पार्किंग करीत लावले, बघू आता कसा काय विषय होता. लाव लाव. तर गाईज बघा, आता आपण एंटर केले मार्केटमध्ये. बघले ना भावा, इथेच भारी आहे ना बघ, जास्त दिसते इथे लोड. बाबा याच्याजवळ मोबाईल बघ, फोन कंचा आहे काय, थर्टीन प्रो मॅक्स.
हो ना, डमरूवाला.
<laughs> आयफोन नाही आहे तो. हो ना, तुझ्याकडे चायना मोबाईल आहे.
गरीब माला.
याच पाहिजे ना आपल्याला. हे बघ, यावाल्या पाहिजे ना, यावाल्या.
नाही नाही, पण या अशा पाहिजे याच्यामध्ये.
ओके ना मेरी शानू चमन ना. आता आम्ही या दुकानात जातो, भेटताना का बघू आपल्याला. बाई दाखव ना त्यांना कसे पाहिजे. वन.
गाडी
ये व्हाईट वाली नाही, इथं बघला ना मी.
चल मग, नाही तर
बंद कर बंद.
चल रे.
मग काय,
किती फुलांची माला दिसतात ना बाबा, तुम्हाला काय सांगू मी, बोलू शकत नाही काही गोष्टी, काही गोष्टी मी बोलू शकत नाही ब्लॉग मध्ये, फक्त ऑब्झर्व करू शकतो, ऑब्झर्व.
खालपासून वरपर्यंत आहेत, खालपासून वरपर्यंत अख्खा अख्ख्या क्वालिटी आहे ना.
आता आम्हाला फारच दुकान गावचा आहे, तो कुठे भेटतं बघू आपण. काही जवळ आहे का? हा
कितने का आएगा
तीन सौ साठ रुपये.
गाईज आम्हाला भेटले, आता बघू कसं काय जमतंय.
और ये कितने का पड़ेगा? काकी नहीं का इधर? काकी ऐसा ना पहले आजी आजी नहीं, हम लोग आते थे ना तब.
तर चला मग गाईज, आपण आता त्यांचं दुसरं कुठला मोठा दुकान आहे तिथे जायचं आहे.
ये क्या?
कुठं आहे रे? त्याला पुरं जाऊ दे ना. चल चल,
ए पवन ये
येऊ का? चला मग आपण आता पोहोचलो तिथं, दाखवतो तुम्हाला कसं काय आहे तिथं.
कितीला आहे?
काय तू कमी करायचं कमी नाही करत. हा
चार्जिंग कशी होतं?
होलसेल रेट है भाई, वीडियो मत बना.
होलसेल ब्लॉग है मेरा, वो चालू ही रहेगा, उसमें कुछ नहीं. नहीं कर भाऊ, व्हिडिओ मत बनाते.
क्या करे, ये ये खराब हो जाएगा ना जल्दी. ये पिशवी
याला लाजाने लाजा, पोरींशा बोलतो पोरींशा.
ना पिशवी
चला मग गाईज, या माला घेतल्या ना व्हाईट गजऱ्यांच्या.
वो डालना उसमें.
दे तुझ्या आईचा, तुझे किती बोलतो पोरींशा, पोरींशा किती बोलतोय.
दे रे
तर चला दोस्तो, आता घंट्या घेतल्या त्या गजऱ्यांसारख्या माला घेतल्या आणि आता आपण आलो कपडा घ्यायला.
पाठ आहे तुला आता.
बघा
चुनी डाला हुआ आजू बाजू चारों बाजू से.
चला काय, आता आपले कपडे पण घेऊन झाले. आता आपल्याला धागा बघायचा आहे. धागा सगळे दुकान बघायला कुठेच भेटला नाही धागा. कुठे भेटेल कुठे भेटेल? तर मला बघून तोंड काय होतं मुद्दाम.
डाग्या दुकान.
शाणा आहे शाणा आहे. कुठे भेटेल रे धागा?
इथं नाही चल. सामान थोडाच घेतलं पण मखार एक नंबर होता. तुम्ही बघा झाल्यावर तुम्हाला आपल्या गणपतीच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर चला गाईज, लास्ट दुकान आहे आपला, बघू भेटतं का आपल्याला पाहिजे त्या. भेटला तर नशीब.
इधर भेजा हम लोग को.
पब्लिक का कमी है, आगे बेचते.
नहीं है क्या?
कुठं पण नाही.
वीडियो यूट्यूब
हा तो भाई सांगतो मला पण घे. हे दाखव त्याला, चॅनल दाखव आपला
नाम क्या है यूट्यूब चैनल?
चॅनल आहे, सांग ना याला चॅनल.
हा बंडा काका.
बंड काका.
हा.
नाही रे नाही, थांब ना भाई, सबस्क्राईब वाढतं ना. लाईव्ह सबस्क्राईब करून घेतो आपण भाई जवळच्या. Jitesh Ghotkar. ते आईला किती पोरींचे मेसेज येतात तुला. गाईज चला आपला आता युट्यूब चॅनल दिले. चल रे भाई, चला आता एक सबस्क्रायबर वाढते ना, आपल्याला काय करायचं आहे. चला सामान तर आपल्याला भेटला नाही तर परत यायला लागलं असं वाटतंय मला. काय कुठे गेला आयला तो गायब झाला. चला मग आता निघतो. तिथपर्यंत होता आपला प्रवास मार्केटचा. जाऊ आपण आता घरा. पोचलो आपण गाडीवर ना, आपली गाडी एकदम सुखरूप आहे, कुठेही काही लावलेलं नाही, सुखरूप आहे गाडी आपली. चला गाईज आता घरी पोचलो. जाम थकलेलो म्हणून काही ब्लॉग घेतला नाही. तर आपण आपल्या ब्लॉगला इथे ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटा ब्लॉग आहे, नक्की बघा.